श्री स्वामी समर्थ. तेलामध्ये वांग टाकून तर बघा, मस्त असा आचारी स्टाईलमधून वांगी रस्सा मसाला तयार होतो. आता हे वांग बघताना तुम्हाला असं वाटलं असेल की यामध्ये आपण मसाला भरून बनवलेला आहे, पण अजिबात मसाला न भरता ही वांगी रस्सा भाजी तयार झालेली आहे आणि ती सुद्धा एकदम झटपट आणि आचारी स्टाईलमधून एकदम भारी चविष्ट भन्नाट चवीची ही रेसिपी आहे आणि सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya, Aishwarya food gallery and व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं किंवा मग नवीन असाल चॅनलवरती तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला वेळ वाया न घालवता आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. चला वांगी मसाला बनवण्यासाठी आपल्याला इथे अशी काटेरी वांगी लागणार आहेत. आता ही जी काटेरी वांगी आहे ती नेहमी घेताना फ्रेश घ्यावी, म्हणजे तेवढीच या भाजीची चव आहे ती एकदम भन्नाट लागते. आता त्याचा जो डेट आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. कोवळी आहेत वांगी तरीसुद्धा मी याचा डेट काढून घेणार आहे आणि त्याचबरोबर आपल्याला याचे काटे आहेत छोटे छोटे ते सुद्धा काढून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर नसतील काढायचे तर नाही काढले तरीसुद्धा जमतील, पण शक्यतो आपल्याला हे काटे आहेत ते काढून घ्यायचे, म्हणजे हे शिजल्याच्या नंतरसुद्धा आपल्याला जिभेला किंवा मग घशामध्ये लागू शकतात. आता हे काटे काढून झाले की आपल्याला याला चिरून घ्यायचं आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे, किंवा मग जसं आपण वांगं भरायला चिरतो त्याच पद्धतीने आपल्याला याला चिरून घ्यायचं आहे. आत बघायचं की कीड लागलेली आहे की नाही, खराब झालेला आहे की नाही ते. आणि हे जसं वांगं कापलेलं आहे त्याच पद्धतीने आपण जे बाकीचे वांगे आहेत ते सुद्धा कापून घेणार आहोत. चला आता हे वांगी मसाला बनवण्यासाठी आपल्याला एक मसाला तयार करायचा आहे. आता मसाला तयार करण्यासाठी आपण जास्त काही साहित्य वापरणार नाही आहोत, तर थोडंसं आपल्याला सुकं खोबरं वापरायचं आहे, थोडीशी कोथिंबीर, सात आठ पाकळ्या लसणाच्या आणि थोडेसे इथे मी शेंगदाणे वापरलेले आहेत. आता सुकं खोबऱ्याच्या ऐवजी तुम्ही ओलं खोबरं वापरलं तरीसुद्धा जमू शकते आणि शेंगदाण्याचा जर तुमच्याकडे कूट असेल तर तुम्ही तो नंतर भाजीमध्ये टाकलात तरीसुद्धा जमू शकते. हे सर्व साहित्य आहे ते मी मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे, पण वाटताना मी यामध्ये अजिबातही पाण्याचा वापर केलेला नाहीये. आपल्याला हे सर्व साहित्य आहे ते कोरडंच वाटून घ्यायचं आहे. चला आता आपण वांग्याचा रस्सा भाजी बनवणार आहोत. त्यासाठी आपण जी वांगी घेतलेली आहेत ती घ्यायची आहेत आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. जेव्हा आपण वांग्याची भाजी बनवतो तेव्हा आपण रस रस खातो, वांग तर खात नाही किंवा मग मुलं देखील वांग अजिबातही खात नाहीत. तर अशा पद्धतीने वांग्यामध्ये मीठ भरल्याने वांगी आहे ती एकदम चविष्ट होतात, अजिबातही आळणी लागत नाही आणि मुलं देखील वांग आहे ते आवडीने खातात. चला आता आपण भाजी बनवण्यासाठी ते मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन पळी एवढं तेल टाकायचं आहे. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला लगेच जी वांगी घेतलेली आहेत ती टाकायची आहेत आणि त्याला व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आहे. काही जण वांगी मसाला बनवताना ही वांगी आहे ती तेलामध्ये तळून सुद्धा घेतात, पण आज आपण न तळता फक्त दोन पळी तेलामध्ये ही परतून घेणार आहोत वांगी आणि ह्या लो फ्लेमवरतीच आपल्याला ही वांगी आहे ती परतून घ्यायची आहेत. साधारण दीड दोन मिनटं लागतात ही वांगी परतण्यासाठी. असा थोडासा वांग्यांना डाग पडू लागला की आपल्याला ही वांगी आहे ती काढून घ्यायची आहेत. चला, इथे वांगी आहेत ती फ्राय झालेली आहेत आणि मी ते एका डिशमध्ये काढून घेतलेली आहेत. आता याच तेलामध्ये आपल्याला भाजी बनवायची आहे, तर त्यासाठी मी इथं टाकलेलं आहे थोडीशी मोहरी. आता मोहरी तडतडली की त्यामध्ये आपल्याला थोडेसे जिरे टाकायचे आणि बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला इथे थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत आणि थोडंसं आपल्याला इथे हिंग टाकायचं आहे पाव चमचा एवढं. आता हे सर्व साहित्य आहे ते आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आहे ती आपल्याला लो फ्लेमच ठेवायची आहे आणि चांगला असा आपल्याला हा कांदा मऊ पडेपर्यंत किंवा मग थोडासा कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा सांगते, गॅसची फ्लेम आहे ती आपल्याला लो फ्लेमच ठेवायची आहे. चला, थोड्या वेळातच हा कांदा आहे तो मऊ झालेला आहे, मस्त असा शिजलेला आहे आणि थोडासा कांद्याचा रंग आहे तो सुद्धा चेंज झालेला आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेलं टोमॅटो टाकायचा आहे आणि टोमॅटो आणि कांदा अजून थोडासा चांगला शिजावा किंवा मग एकजीव व्हावा यासाठी मी यामध्ये टाकलेला आहे चवीप्रमाणे मीठ. त्यालासुद्धा चांगला असं आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि लो फ्लेमवरतीच ह्यालासुद्धा आपल्याला एक मिनिटासाठी शिजवून घ्यायचा आहे. चला, थोड्या वेळातच इथं हा जो कांदा आणि टोमॅटो आहे ते व्यवस्थित असं मऊ झालेलं आहे, शिजलेलं आहे. आता हा कांदा आणि टोमॅटो शिजलं की त्यामध्ये जे आपण वाटण वाटून घेतलेलं आहे ते टाकायचं आहे संपूर्ण आणि चांगलं असं पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण वाटण आहे ते तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता ही जी सर्व प्रोसेस आहे ती आपल्याला लो फ्लेमवरतीच करायची आहे, हाय फ्लेम अजिबातही करायचा नाही आहे, नाहीतर हे वाटण आहे किंवा मग हा मसाला आहे तो करपण्याची शक्यता असते. आता हे वाटण किंवा मसाला परतून झाला, तेल सुटलं त्याला की आपल्याला त्यामध्ये सुके मसाले टाकायचे आहेत. तर इथे मी टाकलेला आहे दीड चमचा एवढा आगरी कोली मसाला आणि थोडीशी इथं पाव चमचा हळद टाकलेली आहे. आता तुमच्याकडे जे घरामध्ये मसाले अवेलेबल असतील किंवा मग रोजच्या जेवणामध्ये जे तुम्ही मसाले वापरत असाल ते तुम्ही यामध्ये ॲड करू शकताय किंवा मग कांदा लसूण मसाला असेल तो सुद्धा यामध्ये टाकला तरीसुद्धा चालेल. आता हे मसाले करपू नये यासाठी मी यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि याला पुन्हा एकदा तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि जी आपण वांगी परतून घेतलेली आहेत तेलामध्ये ती यामध्ये टाकायची आहेत आणि चांगलं असं त्याला एकजीव करायचं आहे. म्हणजे मसाला आहे तो पूर्ण वांग्यांना लागला पाहिजे असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे.
आता हे वांगी आहे ती मसाल्यामध्ये मिक्स झाली की यामध्ये आपल्याला आवश्यकतेप्रमाणे पाणी टाकायचं आहे. आता पाणी टाकताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपल्याला इथे साधं पाणी वापरायचं नाही आहे किंवा मग थंड पाणी वापरायचं नाही आहे, गरम पाणीच आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. गरम पाणी टाकल्याने चव आहे या रश्श्याची ती एकदम भारी तर लागतेच आणि वांगंसुद्धा मस्त टेस्टी लागते आणि तरीसुद्धा तेवढीच भारी येते. चला पुन्हा एकदा याला मिक्स करायचं आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला पाच मिनिटासाठी लो फ्लेमवरती शिजवून घ्यायचं आहे किंवा मग वांग व्यवस्थित शिजेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. थोड्या वेळाने बघूया हे वांग शिजलेलं आहे की नाही ते. चला पाच सात मिनटं झालेले आहेत. लो फ्लेमवरती मी हे वांगी रस्सा मसाला भाजी आहे ती शिजवून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता ह्याला तरी काय भारी आलेली आहे. कमी तेल टाकलेलं होतं आपण तरीसुद्धा एकदम भारी अशी याला तरी आलेली आहे आणि एकदम भन्नाट असा हा रस्सा आहे तो तयार झालेला आहे. पुन्हा एकदा आपण ह्याला मिक्स करून घेणार आहोत आणि यातील वांग आहे ते शिजलेलं आहे की नाही हे चेक करून घेऊया. चला हे वांग आहे ते मस्त असं शिजलेलं आहे. आता तुम्हाला जसं वांग शिजलेलं पाहिजे त्यानुसार तुम्ही इथे शिजवू शकताय. म्हणजे जर तुम्हाला जास्त शिजलेलं वांग पाहिजे असेल तर याला थोडंसं अजून कुक करू शकताय आणि हे वांग आहे ते शिजवून घेऊ शकताय. किंवा मग यातील जो रस्सा आहे तो तुम्हाला थोडं घट्ट किंवा मग पातळ पाहिजे असेल त्यानुसार याला कुक करून घ्या, आटवून घ्या किंवा मग यामध्ये जे पाण्याचं प्रमाण आहे ते थोडंसं वाढवू शकताय. चला मस्त असं इथे हे वांगी मसाला भाजी तयार झालेली आहे आणि एकदम भारी आचारी स्टाईलमधून आणि अगदी दहा मिनिटांमध्ये होणारी आहे. थोडीशी वरून मी इथं कोथिंबीर टाकलेली आहे आणि गॅसची फ्लेम आहे ती बंद करून घेतलेली आहे. पुन्हा एकदा मी इथे मिक्स करणार आहे आणि हा वांगी मसाला रस्सा आहे तो तयार झालेला आहे. एकदम भारी अशी ही रेसिपी आहे, झटपट होणारी आहे आणि घरच्या साहित्यामध्ये होणार आहे आणि याची टेस्ट आहे ती एकदम आचारी जशी बनवतात त्याच पद्धतीने ही वांगी मसाला भाजी तयार होतं. आता ही बनवताना आपण अजिबात ही वांग्यामध्ये मसाला भरलेला नाही आहे तरीसुद्धा एकदम भन्नाट अशी ही चवीची वांगी मसाला भाजी तयार झालेली आहे. चल हा जो वांगी मसाला रस्सा भाजी आहे ती तुम्ही चपाती, भाकरी किंवा मग राईससोबत कशासोबतही खाऊ शकताय. मस्त अशी ही भन्नाट चवीची भाजी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि ही एकदा भाजी नक्की बनवून बघा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. अशाच नवनवीन रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत तर चॅनलला एकदा नक्की भेट द्या. जर तुम्हाला रेसिपी आवडल्या तर तुमच्या घरातील सदस्य, मैत्रिणी आणि जास्तीत जास्त नातेवाईकांना शेअर करा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं किंवा मग नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला आणखी कशाच नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.